आज आमच्या गावामध्ये डॉक्टर कंकलेकर साहेब यांचा जो प्रोग्राम झाला, हा प्रोग्राम आमच्या शाळेतील दक्षिण विभागातील 5 जिल्ह्यातील रयत शिक्षण संस्थेच्या सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि बेळगाव या शाळेतील 9वीत 90%च्या वरच्या विद्यार्थ्यांना डॉक्टर साहेबांनी अतिशय उत्तम मार्गदर्शन केलं. हे मार्गदर्शन त्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं मी विजेता होणारच हे जे वाक्य आहे, हे वाक्य विद्यार्थी कधीही विसरणार नाही आणि आम्ही हे कधी विसरणार नाही. हा योग दशरथ येळावकर यांनी आमच्या शाळेमध्ये घडवून आणला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि सरांच्या जोडीला खांद्याला खांदा लावून त्यांच्या मॅडम काम करतात, त्याबद्दल मॅडमचंही अभिनंदन.
सर, तुमच्याविषयी जरा सांगा, तुमचं नाव आणि तुम्ही काय करता. मी आलो तेव्हा भारावलो तुमचं ऐकून ते.
मी अशोक दत्तात्रय बाबर पाटील, रयत शिक्षण संस्थेमध्ये मी 33 वर्ष नोकरी केलेली आहे. रयत कोऑपरेटिव्ह बँकेचा चेअरमन होतो. त्यानंतर रिटायर झाल्यानंतर अनिल भाऊंनी मला 5 वर्षे गार्डीगावचं सरपंच केलेलं होतं आणि आता रिटायर झाल्यापासून गार्डी घानवडची मराठी शाळा आणि हायस्कूलकडे मी काम करतो आहे. सगळ्या इमारती वगैरे झाल्या आहेत. मराठी शाळेला आमच्या 18 लाखाची प्रयोगशाळा आहे, कुठेही नाही. शाळेच्या इमारती वगैरे पूर्णपणे बांधून तयार आहेत या ठिकाणी. आता वय वर्ष 77.
आता वय वर्ष? प्रचंड उत्साह. मी विजेता होणार.
अगदी होणार.
माझी जन्मतारीख 77.
ठीक आहे, ठीक आहे.
खूप खूप पूर्ण फिरव.
मी विजेता होणारच.
एकदा आपण सगळ्यांनी बोलूया, आपण विजेता. कोणाला माहिती होतं रात्री ते काय चाललंय?